तीन दिवसांपूर्वी एक बातमी आली होती. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी rajendra hagawane यांची सून वैष्णवी हगवणेने स्वतःला संपवले. rajendra hagawane हे मुळशी तालुक्याच्या राजकारणातलं एक मोठं प्रस्थ. त्यामुळे ही घटना उघडकीस आल्यावर त्याची बरीच चर्चा झाली. वैष्णवीने एवढं टोकाचं पाऊल का उचललं, यामागचं कारण काय, असे अनेक प्रश्न यानंतर विचारले गेले. पण नंतर तिच्या सासरच्यांकडून हुंड्यासाठी तिचा मानसिक आणि शारीरिक छळ झाल्याचा आरोप वैष्णवीच्या वडिलांनी केला. याबाबत त्यांनी पोलिसांत तक्रारही दाखल केली. पोलिसांनी वैष्णवीचा नवरा, सासू आणि नणंद अशा तिघांनाही अटक केली आहे. मात्र सासरा आणि दीर फरार झाले आहेत. वैष्णवीने नेमकी आत्महत्याच केली की तिची हत्या करण्यात आली? वैष्णवीच्या घरच्यांकडून तिच्या सासरच्यांवर नक्की काय आरोप केले गेलेत? वैष्णवीच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये नक्की काय आहे? जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते news portal Time Maharashtra. Rashtrawadi Congress Ajit Pawar गटाचे rajendra hagawane यांची सून वैष्णवी shashank hagwane वय वर्ष तेवीस हिने शुक्रवारी सोळा मे रोजी दुपारी साडेचारच्या सुमारास बेडरूमचा दरवाजा आतून बंद करून गळफास घेतला. मुळशी तालुक्यातील भुकुम येथे शुक्रवारी ही घटना घडली. सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी मानसिक शारीरिक छळ करून क्रूर वागणूक दिल्यानेच वैष्णवीने आत्महत्या केल्याची तक्रार पोलिसांत करण्यात आली आहे. परंतु वैष्णवीने केलेली आत्महत्या नक्की आत्महत्याच होती का? आणि तसं जर असेल तर तिने इतके टोकाचं पाऊल का उचललं? वैष्णवीचा तिच्या सासरच्या लोकांकडून मानसिक व शारीरिक छळ करण्यात येत होता. वैष्णवीने प्रेमविवाह केला होता, तरी देखील वैष्णवीच्या लग्नात तिच्या वडिलांकडून हुंडा म्हणून एक्कावन्न तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी तसेच चांदीची भांडी एवढंच नाही तर सनीज वर्ल्ड या अलिशान ठिकाणी लग्न करून देण्याला बोलीवर मुलीचं लग्न लावून दिलं. तरी देखील काही ना काही कारणास्तव वैष्णवीच्या सासरचे तिच्यासोबत वाद घालून तिच्याबरोबर भांडण करत होते. लग्न झाल्यानंतर साधारण चार पाच महिन्यांनी सासू लता हगवणे यांनी चांदीची भांडी मागितली, ती दिली नाहीत म्हणून त्याचा राग मनात धरून वैष्णवीला घालून फाडून बोलून तिच्या चारित्र्यावर संशय घेत सासू लता, नणंद करिश्मा हगवणे, सासरे rajendra hagawane, दीर सुशील हगवणे यांनी शारीरिक व मानसिक त्रास देणे सुरू केले. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये वैष्णवी गरोदर असताना पती शशांक याने तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन हे बाळ माझे नाही दुसऱ्या कोणाचे तरी असेल असे म्हणून पती शशांक व सासरच्या लोकांनी तिच्यासोबत भांडण करून तिला मारहाण केली होती. त्यामुळे शशांक याने वैष्णवी हिला जबरदस्तीने शिवीगाळ व मारहाण करून माझ्या घरातून चालती हो, नाहीतर मी तुला हाकलून देईल असे म्हणून राहत्या घरातून हाकलून दिले होते. सासरच्या कुटुंबियांकडून मानसिक त्रास सहन न झाल्याने तिने सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी वैष्णवीने जाचाला कंटाळून औषध म्हणजेच रॅटकिल जेवणातून खाऊन स्वतःचा जीव संपवण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यावेळी तिला वेळीच उपचार केल्यामुळे तिचा जीव वाचला होता. या संदर्भात सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वैष्णवी हगवणेने सहा महिन्याआधी बावधान पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. मात्र वारंवार होणाऱ्या त्रासाला कंटाळून वैष्णवीने आत्महत्या केल्याचे सांगितले जात असले तरी पुण्यातील प्रसिद्ध ससून रुग्णालयात वैष्णवीचे शवविच्छेदन करण्यात आले आहे. डॉक्टर जयदेव ठाकरे आणि डॉक्टर ताटिया यांच्या अहवालात वैष्णवीचा मृत्यू गळा आवळल्याने झाल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. तसेच तिच्या शरीरावर अनेक ठिकाणी मारहाणीच्या खुणा आढळल्या आहेत. शरीरावरती रक्त साकळल्याचे डाग आहेत. अंतर्गत अवयव आणि इतर नमुने रासायनिक तपासणीसाठी राखून ठेवण्यात आले आहेत. वैष्णवीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे सांगण्यात येत असले तरी वैष्णवीच्या अंगावर मारहाणीच्या खुणा आढळल्याने तिची हत्या करण्यात आल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. तसेच सासरे rajendra hagawane हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी असून फरार असल्याने राजकीय वर्तुळात याबद्दल आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. आता याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.